नमस्कार मित्रांनो, तुला शिकवील चांगला धडा. पुढील प्रोमोमध्ये राजीनामा देण्यासाठी अक्षरा भुवनेश्वरीला स्पष्ट नकार देते आणि निघून जाते. त्यामुळे भुवनेश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. दुर्गी म्हणते, ताई त्या मास्तरडीचं एवढं काय ऐकते, काढून टाक शाळेतून. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे असं नाही करता येत, आपण जे काय करणार आहे ते अधिपतीच नाही कळायला नको. दुर्गी बोलते, ताई मला नाही वाटत ती मास्तरडी राजीनामा देईल. भुई म्हणते, तिला तर राजीनामा द्यावाच लागणार. फुलपगारे सर अधिपतीला फोन करतात आणि झालेला सगळा प्रकार सांगतात. पहिलेच बाबांनी अधिपतीची चांगलीच कानुघडणी केलेली असते, त्यामुळे तो आता काही करताना खूप दचकतो आणि मास्तरीबाईला कसा न्याय मिळणार याकडं लक्ष देतो. फुलपगारे सरांना सांगतो, त्या पोराला आणि त्याच्या आईबापाला माझ्याकडे पाठवा. तो आता विचार करतो, मास्तरीबाई काही पण करतील पण पोरासनी नाही मारणार. शाळेसाठी तर त्यांनी आतापर्यंत काय काय केलं आहे, आमच्याशी भांडल्या, आईसाहेबांशी झटल्या, पोरांमध्ये त्यांचा किती जीव आहे. नाही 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 नाही, काहीतरी घोटाळा आहे, असं काही चाललं आहे जे आम्हासनी कळत नाही आहे. तो आता घरी जातो आणि विचारात पडतो. तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, अधिपती काय झालं, तू एवढा का घाईघाई आला? अरे मी तुला आवाज देत होते, काय झालं, कसला विचार करतोय? अक्षरा घरी येते आणि विचारत असते. विद्या आणि बाबा म्हणतात, काय झालं अक्षू? अक्षरा म्हणते, भुवनेश्वरी मॅडम माझ्याकडे राजीनाम्याची मागणी करतायत. विद्या म्हणते, का? ती सांगते, त्यांचं असं म्हणणं आहे मी एका मुलाला मारलं आहे. तो मुलगा आणि त्याचे आईवडील ऑफिसमध्ये आले होते. आई तुला माहिती आहे त्या मुलाच्या डोक्यातून रक्त येत होतं. विद्या आणि बाबा घाबरून म्हणतात, डोक्यातून रक्त असं कसं? अक्षरा म्हणते, तेच कळत नाही आहे, मी तोच विचार करते, त्या मुलाने माझं का नाव घेतलं आणि त्याला कुणी मारलं असेल, ते पण डोक्यातून रक्त येईपर्यंत. बाबा म्हणतात, मला माहिती आहे कुणी केलं असणार. अक्षरा म्हणते, कुणी? ते म्हणतात, अर्थातच भुवनेश्वरी मॅडम आणि दुर्गेश्वरी मॅडम, त्यांच्याशिवाय हे काम कुणी करूच शकत नाही. अक्षू तुला अजूनही सांगतो, त्या खूप क्रूर बायका आहेत. विद्या म्हणते, मग तू काय सांगितलं? अक्षरा म्हणते, मी काही केलंच नाही आहे तर मी राजीनामा का देऊ? आजी अधिपतीची हालत बघते आणि म्हणते, अधिपती झालं गेलं विसरून जा आणि तिला घरला घेऊन ये. आता अधिपती आजीकडे बघायला लागतो. बाबा म्हणतात, अक्षरा खरंच दे तू राजीनामा, ती शाळा सोड, ती माणसं सोड आणि तो नवरासुद्धा सोड. अक्षरा शॉकून बघायला लागते आणि म्हणते, बाबा हे तुम्ही बोलताय, खरंच मला खूप आश्चर्य वाटतं, तू माझे संसार तोडायची भाषा करतायत. तुमच्या तोंडून इरा बोलल्यासारखी वाटली. बाबांच्या बोलण्यातून अक्षरा विचारते, आज घरी कुणी आलं होतं का? बाबा गोंधळतात. ती म्हणते, बाबा मी काय विचारते, आज घरी कुणी आलं होतं का? बाबा म्हणतात, हो अधिपती. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.